नमस्कार, मी दिशा.
मी कल्याणी.
आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत.
आज आम्ही तुमच्यासाठी एक नवीन उपक्रम घेऊन आलेलो आहोत. त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही मुलांना बेसिक कुकिंग शिकवणार आहोत, ज्यामध्ये बेसिक भाज्या कट करणं, त्यानंतर फायरलेस कुकिंग आणि त्यानंतर बेसिक स्वयंपाक, जसं वरण भाताचा कुकर लावणं किंवा सोप्या काही भाज्या करणं, हे सगळं आम्ही मुलांना यामध्ये शिकवणार आहोत.
तर आमचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग आपण सर्वात आधी बघ कांदा घेऊया आणि आपण पहिला सुरी कशी पकडायची ते शिकायचं आहे. त्यासाठी आपण पहिला सुरी घे. हा जो निमूळचा पोर्शन आहे ना, हा आपल्याला खाली असणार आहे, ठीक आहे, कटिंग करण्यासाठी, बरोबर आहे? Very good. आता आपण ना पहिला हा कांदा कट करून बघूया, ठीक आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिला हा जो वरचा लेअर असतो ना कांद्याचा, बघ मी हात कसा पकडलाय, सुरी कशी पकडली आहे, ठीक आहे, ठीक आहे. मला व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान, हुशार आहेस. आता आपण ही खालची बाजू आहे ना ती मी दाखवते. आता तू एकदा हातात ना केलंस की नाही, आपल्याला सगळ्याच प्रॅक्टिस पाहिजे. हातात न घ्यायची आणि खालून दाखवायची. आता कांदा असा ठेवायचा आणि आपण सुरी ज्या पद्धतीने पकडली, बघ मी कशी पकडली, आणि हा कांदा आपल्याला असा कापून घ्यायचा आहे. कापून घे, व्हेरी गुड, छान. आपण हाताने पण काढू शकतो, काढून घे चालेल, किंवा आपण सुरीने पण घेऊ शकतो. हे बघ, अशा पद्धतीने सुरीने काढून घे सगळ्या साली. जेव्हा आपण बेसिक स्वयंपाक सुद्धा शिकतो तेव्हा आपल्याला फक्त शिकायचं नसतं, आपल्याला टायमाचं सुद्धा भान ठेवायचं असतं, बरं का. आपल्याला ह्याच्यामध्ये टाइमचा पण व्हॅल्यू कळली पाहिजे. पॉज आहे ना पाखी, अभी ना हम, हे बघा मधला जो भाग आहे ना हा आपल्याला काढून टाकायचा आहे, बरं का. हा वापरायचा नाहीये कांद्याचा मधला पोर्शन, हा काढायचा आहे. कसा काढशील? सुरी, येस, घाल आतमध्ये सुरी, छान, गोल फिरव, व्हेरी गुड. हे तुम्ही सुद्धा शिकून घ्यायचंय बरं का. भले तुम्ही मुलं आहात, बॉईज आहात, पण याचा अर्थ असा नाही किचनचं तुम्हालाही जमलं पाहिजे, ठीक आहे. म्हणून तुम्ही सुद्धा करायचं. झालं. आता हा बघ कांदा बघ आपला, आता हा कांदा काळा काळा नाहीये पण हा आहे, आपण त्याला हलकासा असा पुसून घ्यायचा आहे, ठीक आहे. स्वयंपाकाबरोबर किचनच्या कामामध्ये जेवढं महत्त्व ह्याला आहे तेवढंच महत्त्व स्वच्छतेला सुद्धा आहे आणि आपण ते लक्षात ठेवायचं आणि त्या पद्धतीने वागायचं. हा सर्व कचरा आपण एक पिशवी किंवा बाउल बाजूला ठेवायचा आणि त्याच्यामध्ये हा कचरा ठेवायचा आहे. झालं साफ. आता आपण कांदा कसा कट करायचा ते शिकून घेऊया. ठीक आहे, घे तुझा कांदा, ठेव मध्ये. व्हेरी गुड, कर कटिंग. छान. आता पहिला माझं बघून घे, मग तू मला करून दाखव. ठीक आहे. पाखी, कांदा, टॅमॅटो, मिरची, लसूण, काकडी, बीट हे सगळ्या बेसिक गोष्टी आहेत. ह्या कशा कटिंग करायच्या त्या मी पहिला तुला शिकवणार आहे. आपण हा कांदा दोन भाग करून घेतलेले आहेत. त्याला माझं पहिला बघून घे, मग तू मला करून दाखव. स्वयंपाक शिकणं हा डोळ्यांचा खेळ असतो सगळा. एकदम बारीक. मी तुला कापल्यावर सुद्धा दाखवतो किती बारीक झालाय तो. हे बघ, एवढा बारीक झाला पाहिजे. ठीक आहे, आपण पहिला हा दाखव, मग तू तिकडे जा. थोडी ताकद लगा नाही की बेटा. परफेक्ट, छान, खूप छान पाखी. आता टर्न कर असा. हा, आणि आता आडवा कापायचा. आता तू उभा कापलास, आता आडवा कापायचा.
हा कांदा आपण कुठल्याही भाजीसाठी जेव्हा आपल्याला फोडणीला कांदा हवा असतो तेव्हा असा आपण तो चौकोनी आकारात चिरतो. आपल्याला सॅलडसाठी जेव्हा कांदा वापरायचा असेल किंवा जेवताना जेव्हा ताटात आपण कांदा घेतो तेव्हा तो डेफिनेटली आपण वेगळ्या आकारात चिरतो. पण जेव्हा आपल्याला भाजीला फोडणीसाठी हवा असतो तेव्हा आपण असा बारीक चौकोनी आकारात कांदा चिरतो.
एंडपर्यंत. कळलं तुला काय येतं ते? समजलं? अशी. चला, इथे शर्यत लावायची नाही आपल्याला कोणालाच. एकदम स्लोली, शांतपणे, नीट कॉन्सन्ट्रेट करून. व्हेरी गुड, छान, मस्त.
तेवढा तेवढाच पुरे.
बस बस, आता मला आडवा कटिंग करून दाखवा. छान. जितका पातळ कापता येईल तेवढा पातळ कापायचा प्रयत्न करायचा. छान. पहिल्या प्रयत्नांमध्ये खरंच खूप छान कांदा कापलेला आहे माझ्या चारही मुलांनी.
हा, आरामात, घाई नाही आपल्याला. येस, व्हेरी गुड, छान, व्हेरी गुड, मस्त, छान.
Very good Mitansh.
आता आडवा कापून दाखवा. हा, असं पकडायचं बेटा, आडवा पकडायचा असा आणि कापून दाखवा.
असं
हो, दाखवा कापून. छान.
मागे घट्ट कांदा पकडायचा म्हणजे मग कापता येतो.
घट्ट कांदा पकडायचा, हातामध्ये घट्ट पकडायचा म्हणजे सुटणार नाही.
येस,
छान. प्रयत्नांती परमेश्वर. खूप छान करताय.
व्हेरी गुड अद्वैत. हा आमचा सगळ्यात छोटा विद्यार्थी मितांश, से हाय.
छान. हे बघ मितांश,
स्पॉट स्क्वेअर नाही हा रेक्टँगल.
आपल्याला कसा कापायचा आहे हे बघ, थोडा जोर लावायचा आहे, ठीक आहे, थोडा जोर लावायचा आहे. बघ किती पातळ आला बघ बरं, आहे की नाही? आला की नाही पातळ? करणार की नाही? नक्की? व्हेरी गुड, छान. माझ्या सगळ्या मुलांनी
आम्ही खातो. नाही नाही ना.
सुंदर.
तुला कधी कांदा खाल्ला डायरेक्ट?
बाकी आता आपल्याला आहे ना आडवा कांदा कापून झालेला आहे, आता आपल्याला उभा कांदा कापायचा आहे. कसा कापायचा पहिला माझं बघून घे, मग तुम्हाला करून दाखव. हा उभा कांदा आपल्याला वाटणासाठी है ना, भजीसाठी आपण उभा कांदा कापत असतो, ठीक आहे. जेवढा पातळ दाखव तू किती पातळ कांदा कापलायस तो, पूर्ण असा खोलून दे बेटा, पूर्ण खोलायचा असा, दोन दोन हात लावायचे नाहीत, आपल्याला एकाच हाताने खोलून बघायचं आहे. हे बघ आहे छान पातळ कापलायस है ना, असा कसा कापतो, उभा कापतो की नाही? आता टोमॅटो कसा कापणार, उभा का आडवा? बघ कोणती पण गोष्ट आहे ना आपल्याला आडवी कापायची, उभी नाही कापायची, ठीक आहे. आडवा घेतला, दोन पार्ट कर, दोन पार्ट.
कंटिन्यू.
हे बघ आपण आडवा का बोलतोय, आपल्याला कापायला इझी जातो, बरोबर आहे की नाही? आणि दुसरी गोष्ट, समजा आपल्याला उभा कधी कापायचा असेल तर बिर्याणीच्या वगैरे वेळेला आपण जेव्हा कापतो ना तेव्हा उभा कापायचा, म्हणजे आपल्याला तो छान वाटतो. आता तुम्हाला आपण आडवा जेव्हा कापतो ना तेव्हा इझिली आपल्याला ह्या ज्या बिया असतात ना, ह्या बिया आपल्याला पिळून काढून टाकायच्या. जेवणामध्ये कोणत्याच बिया आपण शक्यतो घ्यायच्या नाही आहेत, कारण ज्याला किडनी स्टोनचा आजार असतो, बरोबर, त्यांना बिया चालत नाहीत, म्हणून आपण बिया पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. कधीही जेवण बनवताना आपण ह्या बिया काढून घ्यायच्या टोमॅटोच्या. काढून दाखव. व्हेरी गुड, छान. बघ आता तुझा टोमॅटो खाली झालाय आहे की नाही? आता मला कटिंग करून दाखव. जसं आपण कांदा कट केला होता तसंच आपल्याला टोमॅटो पण कट करायचा आहे.
कर, तू पण स्टार्ट कर.
असा पकड, नाही तर तू असा पकड, असा पकड.
उलटा उलटा ठेवलास तरी चालेल. येस, स्टार्ट.
येस, कसाही कट कर, तुला जसा जमेल, सोपा जाईल तसा तू कट कर. आपल्याला हा पोर्शन काढून टाकायचा आहे बेटा.
जसं आपण कांद्याचं काढून घेतलं होतं ना.
ठीक आहे, हरकत नाही. थोडा जोर लावायचा बेटा. बस, आता मला हा आडवा करून दाखव. वो जाने दे. आहे कठीण? टोमॅटो कटिंग करण्यात काय कठीण आहे? जसं तू कांदा कटिंग केलास तसंच तुला टोमॅटो कटिंग करायचा आहे. आता ह्याचाच मला तू उभा कटिंग करून दाखव. हे बघ, हा जो पोर्शन आहे, जसा आपण कांद्याचा मधला पोर्शन काढला होता तसंच तुला टोमॅटोचा सुद्धा काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता मला ह्याचा उभा करून दाखव. Very good.
Yes, now it's easy.
तुम्हाला पण समजते, बाकीच्यांना?
हो.
नक्की? तुम्हाला काही अडचण वाटत असल्यास प्लीज आत्ताच बोला.
हा
झाला उभा कटिंग करून. बघ किती सुंदर कटिंग केलायस तू, आहे की नाही? माझे सगळे विद्यार्थी खूप हुशार आहेत. फर्स्ट राऊंडमध्येच खूप छान प्रकारे त्यांनी मला करून दाखवलेलं आहे. आता आपण काकडी कट करूया. आता मला मी न दाखवता तू मला कशी काकडी कट करून दाखवतेस मला दाखव. आता मला तुझं पुढचं आणि पहिला मागचं हे दोन्ही पहिला थोडे थोडे पार्ट कट करून घे बेटा. हां, व्हेरी गुड, छान. आता साल काढायची आपल्याला ह्याने. माहिती आहे कशी काढायची? हे बघ, पूर्ण काढून दाखव. आपल्याला आता ही काकडी गोल म्हणजे सॅलडसाठी पण कापायची आहे आणि बारीक करून पण दाखवायची आहे. ठीक आहे, छान. कटिंग चॉपिंग करताना, स्वयंपाक करताना वेळेचं भान असलं पाहिजे. करून दाखवा, पूर्ण साल काढून दाखव. गिरणीत आपण एकत्रच सगळा कचरा गोळा करून घेणार आहोत.
बस छोड, जाने दे, आगे आगे जाने का, फटाफट.
मोठ्यांसाठी खूप सोपी असणारी गोष्ट मुलं जेव्हा पहिल्यांदा करतात नक्कीच त्यांना ती फार जास्त अवघड वाटते, पण त्यासाठीच आपण सुरुवात करतोय. आजचा पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये आम्ही मुलांना शिकवायला सुरुवात केली आहे, ज्याच्यामध्ये ही एकमेव मुलगी आहे पाखी आणि बाकीची 4 मुलं आहेत. कारण कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपल्या घरापासून करावी. आत्ता सगळ्यांना फक्त म्हणताना आपण ऐकतो की मुलांना सगळं आलं पाहिजे, मुलं मुली समान आहेत, तर त्याची सुरुवात आपल्याच घरापासून का नसावी? तर त्यासाठी ही आजचा व्हिडिओ म्हणजे त्याची केलेली सुरुवात, ज्यामध्ये बेसिक कटिंग आम्ही मुलांना करायला शिकवतोय आणि इथून पुढच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांना बेसिक कुकिंग आलं पाहिजे या दृष्टीने आम्ही व्हिडिओ घेणार आहोत. सुंदर पाखी. आता पाखी आपल्याला काकडी चिरून दाखवणार आहे दोन्ही प्रकारे, एक जशी आपल्याला कोशिंबिरीसाठी लागते तशी आणि दुसरी आपण रेग्युलर खाण्यासाठी जेवणात घेतो तशी गोल आकारामध्ये.
बाकी कचरा गोळा करा, कचरा. Very good. पतला पतला.
Yes, very good.
सलाडसाठी खूप छान पाकीने काकडीचे काप केलेले आहेत.
छोट्या गोष्टींपासून सुरुवात केलेली आहे ज्या अगदीच बेसिक आहेत, पण ॲटलिस्ट मुलांना स्वतःसाठी इतपतही करून खाता आलं तरीसुद्धा मोठी गोष्ट आहे, कारण याही बेसिक गोष्टी नाही लवकर शिकवल्या जात घरामध्ये, तर त्याची आजची केलेली ही सुरुवात.
सुरुवात खूप छान अशी सुरुवात केलेली आहे तिने.
फार छान पाखी, Good. Now let's see the magic. <laughs>
ही पहिला सेशन कसा वाटला? कठीण वाटला का सोपा वाटला?
इजी था, अच्छा था बहुत और बहुत बेसिक चीज़ें हैं तो अच्छे से आ गया।
व्हेरी गुड, छान छान करतेस. पहिला सेशन छान केलेला आहेस, याच्यानंतरचंही तू छानच करणार आहेस.
Thank you पाखी.
हा,
छान बारीक चिरला जाणार आहे, नाहीतर मग
काय चाललंय सर तुमचं?
हातातून सटकेल.
तुम्ही तर पार पूर्ण हेच करून टाकलं. ठीक आहे, टोमॅटो जास्त पिकलेला आहे त्याच्यामुळे तो जास्त मऊ आहे, हरकत नाही, आपण नंतर कडक टोमॅटो घेऊ तुमच्यासाठी. ठीक आहे, आपटायचं नाहीये,
राजवीर, सुरी पुढे आणि मागे अशी करत चालवायची म्हणजे मग तो टोमॅटो.
पुढे पुढे. येस, व्हेरी गुड,
येस, कळलं? अद्वैत, सुरी पुढे मागे करत चालवायचे.
जमतंय, सगळं जमतंय.
येस, व्हेरी गुड, जमली आहे छान, गुड.
हा, व्हेरी गुड, छान.
अर्धाच टोमॅटो,
उभा कापलाय, आडवा कापून दाखवा. चला आता आडवा कापून दाखव, आडव्या बाजूला.
सुरी
मला फक्त बघायचंय तुमची कटिंग कशी आहे, करून दाखवा.
पुढे मागे करत राजवीर सुरी हे करायची आहे म्हणजे व्यवस्थित कापला जातो.
हा,
घाई करायची नाहीये.
ठीक आहे, मुलांच्या मानाने खूप छान करतायत. मी ह्याच्यात सॅटिस्फाईड आहे. अजून पुढच्या सेशनमध्ये खूप छान करणार आहात. हा पहिलाच आहे आपला एपिसोड, त्यामुळे छान असेल. बस, चला आता आपण पातळ पातळ, जेवढं पातळ होईल तेवढं शक्यतो पातळ कापायचा प्रयत्न करायचा.
सगळ्यात छोटा विद्यार्थी आहे पण सगळ्यात जास्त हुशार आहे.
मन लावून पण तोच करतो.
अगदी मन लावून त्याचं काम चालू आहे.
आणि ऋतुराज छान छान. आता हा
वा, व्हेरी गुड मितांश, क्या बात है.
माझ्या मुलांसाठी मी क्लॅपिंग करणार आहे. आजचा एक्सपिरियन्स कसा वाटला अद्वैत,
चांगला होतो.
ऋतुराज,
चांगला होता.
हितांश?
चांगलं होतं, इझी पण होतं आणि हां.
मज्जा आली. आता घरी गेल्यावर मम्माला चॉप करून दाखवणार. काय काय कट करणार आज?
ऑनियन, काकडी, टोमॅटो.
हां हां, Very good. आणि कोशिंबीर बनवणार?
व्हेरी गुड.
येस.
नक्की बनवणार ना पण?
राजवीर, राजवीरच्या डोळ्यातनं फक्त पाणी वाहत आहे कांदा कापून कापून.
राजवीर,
राजवीर, कसं वाटलं?
चांगला होता.
मजा आली?
आणि तू काय काय कटिंग करून दाखवणार
काय काकडी, टोमॅटो.
आणि आजपासून रोजचा भाजीचा कांदा राजवीर कट करणार आहे.
अजून?
अशा प्रकारे आज मुलांनी स्वयंपाक शिकण्याची सुरुवात केली. आम्ही सगळ्यांनीच खूप जास्त मजा केली. आम्हाला तर मजा आली, पण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.